नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांच्या बाजूने एक मोठा निर्णय, 1 तारखेपासून नवीन नियम लागू, पेन्शनधारकांना मिळणार मोठा आर्थिक फायदा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका आणि अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनधारकांच्या बाजूने एक महत्त्वपूर्ण निर्णय समोर आला असून या निर्णयामुळे आता पेन्शनधारकांना एक मोठा आर्थिक फायदा होणार आहे. लाखो पेन्शनधारकांसाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केला आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या सेवेतून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना वेळेवर पेन्शन मिळाली नाही तर आता व्याजासह नुकसान भरपाई देण्याचे सर्व बँकांना RBIने स्पष्ट आदेश दिलेले आहे. नवीन नियमानुसार जर एखाद्या बँकेने वेळेत पेन्शन पेन्शनधारकांच्या पेन्शन खात्यात जमा केली नाही तर त्या रकमेवर आता पेन्शनधारकाला व्याजाने नुकसान भरपाई बँकांनी स्वतःहून संबंधित खात्यात जमा करण्याचे आदेशही देण्यात आलेले आहे. बँकांनी RBIच्या अतिरिक्त आदेशाची वाट न पाहता तत्काळ पेन्शनची पूर्ण थकीत रक्कम पात्र लाभासह जमा करावे अशी ही सूचना बँकांना देण्यात आलेली आहे. RBIच्या या निर्णयामुळे आता लाखो पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. यासोबतच पेन्शन वेळेवर खात्यात जमा होणार आहे. RBIचा हा निर्णय आता पेन्शनधारकांना फार महत्त्वाचा ठरला आहे.